आत्ताशी आहेत जागेचा तुकडा आऊसा ना आत्ताशी बघ.
आईस्क्रीम आहे तो विगल्ले.
आई शपथ विघालेले.
न्यायचा ना म्हणा धोलाला.
करंजाडे आले.
काय तुझ्या तर उवा मारू का उवा? आम्ही जेवायला आले की डबा पलवायला आले? आईला जरा जे. दे हजार दे. आईला नाव टाक, नाव टाक, हे नाव टाक. चापटी मारेगा, हा, चापटी मारेगा. जेवता का मजा करत काय? जेवता का मजा करत? मगाशी दोन भाकरी खाल्ल्या ना, आता आवरा गावकीचा भात आणले आणि गावकीचा भात आहे बा. इकडे आम्ही नाचलो आणि इकडे आम्हाला प्लेट पकडायला लागले आता. So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईस, ब्लॉग चालू करतोय. वाजल्यात सहा आणि आता चाललोय मी भिवंडी खोणीमध्ये लग्नाला जायचं आहे आपल्याला. लग्नाला चाललो, तिथून जाणारे मी तीन तर हल्दी आहेत आज, तीन हल्दी करायलाच लागतील काहीही करून मला. आज जाणार आहे हल्दी लग्नामध्ये. हल्दी लग्नाचे ब्लॉग तुम्ही बघत असाल, एन्जॉय भरपूर करतोय आपण. चला कुठल्या हल्दीमध्ये नाचायला भेटतो आणि कुठल्या हल्दीमध्ये नाही नाचायला भेटत ते सुद्धा बघू. पूर्ण तुम्हाला ब्लॉग दाखवेन आणि कंटिन्यू राहा. आज थोडेसे कॉमेडी होणार आहे आपल्या ब्लॉगमध्ये चांगले आणि नवीन नवीन माणसंसुद्धा तुम्हाला दिसणार आहेत आपल्या ब्लॉगमध्ये. तर शेवटपर्यंत बघत राहा आजचा ब्लॉग. चला बाय बाय गाईज, कंटिन्यू करा.
हल्दी आल्या आल्या इथं इंट्रो तर घ्यायचाच राहिला आणि इथे झाले फोटो.
हल्दीना लग्नान
आपण हल्दींच्या निघलो म्हणजे मला लक्षात नाही राहिलं रे हल्दींचा या राहिला.
हा घे पाणी पी.
आता आलं लग्नात पण याच्यानंतर हल्दीतच जायचं ना. तर हल्दीच्या मुळे आता तो तोंडातून तसंच राहिला कवर लग्नात लग्नात आल्या आल्या इथे झालंय सर.
मी सबस्क्रायबर आहे, सबस्क्रायबर.
काय ना तुझा ध्रुव, पूर्ण नाव काय?
ध्रुव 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 विशाल इतडकर.
कुठला आहेस तू? कुठला आहेस रा? यो चालू आहे या साईडला बाबा इकडं टेमगर जेपी.
टेमघर का टेमघर.
ए दीदी, किती आईस्क्रीम? हा, मस्त केली तयारी, मस्त दिसता दोघी, छान दिसता. झालं, आईस्क्रीम आलेले, थोडा आईस्क्रीमचा आम्ही घेतो मजा जरा. फोटोशूट काय संपणार नाही. बघा इथे ही गँग कंटिन्युटी फोटोशूट येते, कंटिन्यू कंटिन्यू फोटोशूटसाठी येते. नाही एवढा ब्लॉगमध्ये घेतला तर तुम्ही कंटाळशाल. जाऊ द्या ना, फोटो काढून घेऊया. मग आपण आता जाऊया स्टेजवरती. का का दीदी कुठं फोटो काढायला का? दीदी दीदी नुसता कुठून कुठून फोटो काढायला आहे बघा. इस्ता नुसता सांगता तुम्हाला, फक्त फोटोशूट चाललेला आहे. आईस्क्रीम पण अजून खाली नाही बघा, आईस्क्रीम अशी हातामध्ये ठेवलेली आहे. अजून हाताने ठेवलेली आहे आईस्क्रीम? हा, तुम्हाला तुमचा फोटो कोण काढील? काय रे, इकडे दोघी जण. तुमचा फोटो कोण काढील? हा, मोबाईल कोण चालले? हा, बघू मोबाईल कसं काढशील? फोटो दाखव इथं काढून तू. दाखव इथं फोटो काढून, दाखव इथं फोटो काढून. कसं काढशील? असं कसं, असं कसं दाखव पहिला.
आईस्क्रीम नाही आणत म्हणा यो.
बंद केलं.
असं थोडी आहे तुम्ही पाहून आणजा बघू कोण आणता बघू. हिनी बघ या ही घेऊन येईल. थांब बघू हा का. थांब, आईस्क्रीम आणायला गेले सोय करायला आपली जरा आईस्क्रीमची. आणि स्टेजवर तर काय गर्दी भरलेलीच आहे. थोड्या वेळात आपण पण जाऊया. तर सॅमीला भेटला बाबा चान्स एकदाशी आईस्क्रीम खायचा. काय आला?
एक आईस्क्रीम आहे तो विगल्ले.
आई शपथ, विगळलेली आईस्क्रीम कशी खान मी? मग मी आता क खाऊ सांग, कडकवाली खाऊ का विगळलेली खाऊ? कुठली खाऊ आईस्क्रीम? अरे यार, पाणीवाली आईस्क्रीम कोण खाल यार, असं थोडी असतं. तुम्ही एवढूच नाही काम करू शकत माझाशी, काय फायदा? तुम्ही कुठून आज करवल्यास का पोरीची कुठून आज? नवऱ्याची कडून ना? हा, नवरा कुठला आणि नवरी? हा, दिवाळी होली के बोलता तुम्ही?
दिवाळी. दिवाळी.
दिवाळी होली नेपाली आई के बोलता रे?
दिवाळी.
होली हिवाली यो गाव कुठं? हिवाली ना उन्हाली?
हॅलो हॅलो, प्रथम पदी भव.
हिवालीचा उन्हाली.
पाडायची नाही, बाजूला अग्नीमध्ये थोडंसं टाकायचं.
ये इकडे या दोघी तुम्ही, इकडे या.
आग्नेये नम स्वाहा.
इकडे इकडे या. काय नाव तुमचं?
आग्नेये इदं नमः. थोडं थोडं टाका. ओम यदमंगलम महेंद्रस्य प्राप्तदेवे समागमे ऋषिभिस्तुल्य मानस्य तृप्तेर्भवतु मंगलम.
तुझा वेदिका, तुझा मानवी.
द्वितीय पदी भव.
अच्छा, तुझा वेदिका, तुझा मानवी.
दुसरी सुपारी बाजूला करा. द्वितीय पदी भव.
अच्छा, मानिका आणि वेदिका. मानवी, तुझं नाव मानकी, तुझा वेदिका.
ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
हा, हे सर काय नाव हो, काय नाव तुमचं?
लाजा होम सप्तपदी प्रीत्यर्थे.
मेघा. चला आता चला स्टेजवर चाललोय आम्ही आता सर्व जरासा फोटोशूट करायला.
तिसरी सुपारी बाजूला करायची. लाजा होम सप्तपदी प्रीत्यर्थे.
हे नंतर भेटतो तुम्हाला, चला.
सप्तपदी भव.
तर या साईडला चाललंय आता फोटोशूट सेशन.
ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति पूजां विश्ववेदाः स्वस्ति वृषणेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु।
बघा पाहू शकता तुम्ही इथं फोटोशूट वाले आणि इथं मंडळी घरची आपली सर्व जेवढी पण गँग होती ज्याने आपल्याला आमंत्रण केलेलं आहे भाऊनी, आयुषनी.
षष्ठपदी भव
तो या साईडला पाहू शकता आयुष आहे आणि त्यांची फॅमिली आहे पूर्ण.
षष्ठपदी भव. ओम धर्मे च अर्थे च कामे च मोक्षे च विन्दतीः।
आणि इथं फोटोशूट सेशन चालू आहे. आणि हा पूर्ण समोरचा मांडव आहे जिकडे आता मगाशी आपला फोटोशूट चालू होता, जिकडे फोटोशूट चालू होता आणि आपण तिथं बसलेलो होतो.
राजा होम सप्तपदी प्रीत्यर्थे सप्तपदी भव.
ब्रास बँड वाले त्या साईडला आहेत.
राजा होम सप्तपदी प्रीत्यर्थे सप्तपदी भव.
जा जा जा.
जे थांब अंकित आहे, अंकित अंकित ए डीजे चल नाचून दाखव एक गाणी.
के नाव डीजे अंकित. आ डीजे
गाणी बोल, ए गाणी बोलून दाखव याला. ए गाणी बोल ना,
बोल बोल जे बोल एक.
बोल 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 एक गाणी बोल, एक गाणी बोल ना.
ओम यानि कानि च पापानि पहिली फेरी पूर्ण करून यानि कानि च पापानि जन्मानि च कृतानि च तानि तानि प्रदक्षिणे प्रदक्षिणायाहं पदे.
ए बोल बोल एक गाणी बोल. चला गाईच, लग्नामध्ये गेलो, लग्नामधून सुद्धा आलोय आपण आणि आता आम्ही चाललोय एका ठिकाणी हल्दीला. तर तुम्ही नक्की बघा हल्दीला कुठे चाललोय आणि ते जाऊन पहिलं जेवू मॅक आपण, दुसरं काहीच करू ना.
भूक लागले, भूक डेंजर भूक लागले.
भूक लागले, खरंच जाम भूक लागले. मॅकला सांगलं एक काम कर, आता पब्लिक तर येईल माझ्याजवळ फोटो काढायला, तर ब्लॉग तूच बनव आणि तूच चालू कर. बरं मॅक चालू करतं म्हणजे छोटं मोठं शॉर्ट घेत असतं मॅक. तर चला आम्ही चाललोय आता हल्दीमध्ये. चला फायनली पोहोचलोय आता काहीच, आम्ही कोपर गावामध्ये पोहोचलोय आणि इथे थांबलोय आता.
कोपरगाव कुठला? शिर्डी कोपरगाव नाही ना?
ना यो यो आपला कोपर डोंबिवली कोपर गाव पोहोचले आणि आम्ही चालले आता.
डोंबिवली. मोठा झालाय तो. तो बंटी रे बंटी
बांटीची वाजत होता मग घंटी.
हम्म कवा येते रे?
कुठे दुकान आहे दादा?
यो का इकडे दुकान आहे दादा.
चल मग आणू कापूर गावात ना लुटू जरासं बांटीला.
येऊ दे येऊ दे त्याला येऊ दे.
येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. चला गाईस जाता आम्ही हल्दीमध्ये. नाचशील का बाबा आवाजा?
पहिला खरं सांगू भूक लागली, पहिला जेवीन नंतर.
जेवशील तू? मी पाच का सहा वाजता चायनीज खाऊन आलो तो. या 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 एक कुर्ता बिर्ता घालून कुठं आले तू?
हल्दीला आलं भाई, आपल्या दादाची हालत.
कुठं? दादाच्या आल्यात. चल मग.
आता मी बी चालू केलं पण
पॅन्ट फाटली तुझी.
काय करू आता?
<laughs> बघलं ना माझा कॅमेरा कसा लक्ष आहे. हा कसा पकडतो मी डायरेक्ट. जा चेंज करून ये आता. तर कुर्ना कोण कुर्त्यान ढाकल ती. अरे भाऊ भाऊच्या भावाच्या हलत आहे आणि हल्दीला आलोय आम्ही.
पॅन्ट फाटली आता ग.
चल माझी देता.
ये जा ने पॅन्ट फाटली त्याची खरंच.
बंटी येते बंटी.
जा असेल जा दे जा.
हे चल.
चला गाईच आम्ही आता आलेलो आहे. आलेला बाई सोन्याबाईला मोठा फॅन आलेला आहे. बघा सोन्याबाईला मोठा फॅन आहे का.
शिकवीत येऊ आपले बापासला, तिरक्या कमवाची अक्कल नाही याला, शिकवीत येऊ आपले बापासला. रेडुसनगावचे आमचे लाडके मित्र, फेमस युट्यूबर सामीदादा कालन यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आजकालचे पोरांचे नवे नवे.
बाय कवरी गोरी. ए, मी तर कालाच दिसत रे. ए, मी काला दिसत बघ बाय. बाय स्माईल दे स्माईल. अरे पोराई बघ कशी छानच घेतले तिकडे. अय्या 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 अय्या, काय मजा, काय आनंद. यो यो बोलतो हनी सिंग.
हॅलो हॅलो हॅलो.
बाय वा या हस हस, स्माईल कर स्माईल.
आलेल्या सर्व पाहुण्यांचं
स्माईल दे. ए टाटा कर, टाटा चल, टाटा कर, टाटा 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 कर टाटा.
हार्दिक हार्दिक स्वागत. पाहुणे मंडळी, लवकरात लवकर जेवण करून घ्यायचं आहे.
जाऊ दे चल. स्माईल दे स्माईल.
जमलेल्या ताई, आत्या, मामी, मावशी.
थांब थांब, नाच ना नाच ना नाच नाच.
कोण कोण बारा कोणते होते? सिक्स मारला.
या बघ, आज आज जिंकली सोनारपाडा, सोनारपाडा विन. ओ! सोनारपाडा विन झाली, सोनारपाडा विन झाली, सोनारपाडा. आणि आता आकाशात लागणार. चला, इकडे आम्ही नाचलो आणि इकडे आम्हाला प्लेट पकडायला लागले आता. <laughs> खरं तिकडे नाचलो ना, इकडे प्लेट पकडायला लागले.
नाही त्याच्या आम्ही जेवायला चालतो.
भैया, आता जेवायला आले आम्ही हल्दी. आम्हाला असं होता आमंत्रण कवा येतं कोणता आणि जेवता कवा. <laughs> एक दालमुंडी आहे ना, हा, हा, हा. डबक म्हणजे ना नुसतं डबक. चला गाईज, आम्ही कुठे आले बघा जेवायला, कारण की तिकडे रास गर्दी आहे, टेबल सगळं फुल आहे, त्याच्यामुळे इकडे आले जेवायला आम्ही. काय परिस्थिती येते आमच्यावर, याला लय भूक लागले. आणि बघा वाट्या वाट्या भरून आणले. तुम्ही काय आणले रे? वाट्या भरून आणले आणले
हे बोलतो कॅमेरा चालवा बोलतो, म्हणून बोलतो कमी घेऊ दे बोलतो. मी बोलतो ब्लॉग मध्ये घ्यायचं.
नुसता पिस्सा आणले बोलतो, पिस्सा आणले. अरे जेवता का मजाक करता काय? जेवता का मजाक करत? मगाशी दोन भाकरी खाल्ल्या, आता आवरा गावकीचा भात आणले आणि गावकीचा भात आहे बा. अरे कमी देऊ जरा, कमी देव. हा काही हके नाही. हा अरे गरीबाला माराल तुम्ही खाल्ला. चला गाईज, कोपर गावातून हल्दीमधून आता निघतोय आम्ही, निघतोय आणि आता आम्ही चाललोय अ, अ, बनवा चाललोय आता बेतोड्याला. बेतोड्याला चाललोय. मॅक बाई इकडे आहे, मस्त पैकी काम फिट केला बाईने.
मस्त जेवलो, खरोखर खूप जेवलो. कारण की तुम्ही तर बेतोड्याला जेवणारच परत, सो मी नाही जेवणार आहे, कारण की ऑलरेडी मी तिथं तिथं मी जेवण बनवलं.
ए मी बी नाही जेवणार आता. हो ते ऍसिडिटी होती पर्यंत जेवत मरो तिकडून.
हा हा, तिथं जेवायला होतं, आपण जेवण बनवायला होतं तिथं.
चल हल्दीला जा आपण, चल मग तिकडे हल्द्या दोन आता दोन
तिथं ओजरी बी आहे बेतोड्याला, ओजरी आहे, तळलेलं पीस बी आहे चिकनचं.
बाबा काय जमला मग जेवू ना मग एकदा.
हा, एक बारी होल, एक बारी होल, एक बारी होलच.
एक बारी एक बारी एक बारी एक बारी. चला चाललोय गाईज आता बेतोड्याला. इथं व्हाईट थार आहे आणि व्हाईट कलर मला नाही आवडत आहे. आपल्याला घ्यायची तर ब्लॅकच, पण कुठली घ्यायची ते नंतरच सांगू आपण काहीतरी.
हा,
मी कसं सगळं सांगून टाकतो ना, म्हणून नाही सांगायचे. घेऊ आपण, पण लवकरच घेऊ.
<laughs> पोटान नाही रह्याचे पोटान.
पोटांनार ते ओकाला लागतच, किती पण तुंबून ठेवले बाबा. मग चल ना, मग कसा ग? मग बोलतो सॅमी काळनचा घर असं ना तसा. चला गाईस, तर आता आलोय आपण बेतोड्याला. बेतोड्याला यायचं कारण म्हणजे ऋतिक मुंडे सर्वांना माहीत असेल, त्याच्या भावाची हळद आहे, प्रतीक मुंडेची हळद आहे. तर चला, आगासनला नाही केली हळद त्यांनी, इथे केली आहे. तो मामाची इथेच राहायला आलाय आणि बेतोड्याला हळद आहे त्यांची, तिथे चाललोय आता आम्ही हल्दीमध्ये. माझ्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा तुम्ही. याच्यावरती असं चालायचं नाही हाय ना करू, असं घसरगुंडी घालायचा काय घसरगुंडी. चला गाईस, गाई झाली आम्ही जेवायला आले की डबा पलवायला आले.
गोवाला करून देतो आपली.
आईला जरा जे. जे घरा चल, घरा जे. बस झाला. प्रतीक के
पोलीस आले मध्ये.
पोलीस आले तर बाहेर म्हणून बेंड बंद केले खरंच.
नाही खरंच.
हा
बोल नाही बोल, मला आम्हाला काय टेन्शन नाही.
बोल बोल, सासरवाडीला ब्लॉग तरी बघतील तुझा.
मुंड्यांचा दरारा कायम थाटान राहणार.
हा काही नाही, मुंडे आगासनला बेतोडा यो बेतोडा बरोबर का नाही? लार आगासनला. हा
आज दिसेल आगासन गाव काय.
हा तसं नाही,
हा रतन बुवाला दिसेल आज.
चांगलं राग असेल.
तसं नाही, या इच्छा इच्छा खरं.
जा, जा बोलो.
बायको कुठे गेली? नाही नाही बरोबर तुझे आलं
माझ्या आलं ना. मी बी आलेला तोच प्रश्न करी होतो, बायको कुठे गेली?
बरोबर का नाही? बायको कुठे गेली?
उद्या आणता ना, उद्या आणता.
उद्या आणता ना, उद्या ये ना.
उद्या अंता रतन गे रतन मग
रत्ता नाही आणता आपला.
गोड्या गोड्या.
गोऱ्याव नाही रे आपल्या, गोऱ्याव नाही आणत ना भाई.
मग आरमाडा मर्सडीज
ये चल जय, आमचा फोटो काढ चाले. ए सॅमी, फोटो काढ
अँबॅसिडर
अम्बासिडर.
आमचा.
अँबॅसिडर मागवले.
काहीच रिचार्ज नाही, फोटो करायला रिचार्ज लागतं. पाचशे पाचशे द्या डब्यांच्या, पाचशे पाचशे द्या आवाज दे, हजार द्या, हजार दे.
हे हजार देस.
नाव टाक, नाव टाक, हे नाव टाक. फोटो करायचं आहे का? अरे रोज फोटो करता नाही त्याचे नको करू करा. मग ए बोला, बाकी काय बोलता?
बाकी काही नाही, चाललंय गडबड.
हा तो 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 कुठे घुसले, तो कुठे आला रे? त्याला माणसं दिसत नाही गे. हा
चला आलोय आता प्रतीकच्या हल्दीमध्ये.
हा थांबा, आता एक ब्लॉक चालू झाले काय ही गाणं नाही पाहिजे ना आलो बिलो. गाईस ये देखे, ये बड़ा भाई है, ये छोटा भाई है.
नको नको झोमला. ए गलती बोला, गलती बोला, गलती बोला, तो गलती बोला.
वाटायला पाहिजे का ना आल्यात का?
ये छोटे वो बडा है.
कौन बोलेगा? चापटी मारेगा. हा, चापटी मारेगा. चला गाईस, याला तर माकवला आता मिनी. बाकी अजून मला ये
चप्पल कर चांगला जेवलास ना
ए हल्दीला का नाही येतात जेवायला?
जेवायला जेवणा कोपरला जेवलं एवढा काही एक नाही.
चला मग जाऊ. ये याने दोन भाकरीना आवरा भात घेतलेला वर गरीबाला मार.
खरं सांग कॅमेरा समोर मी दोन भाकर आणि भाजी किसन बिसन नाही आणली ना भाकर.
ये खरा दाखरू तुला, दाखरू का? अरे गाडी ठेवली आणि बोलता उद्या ना सोमवार मंगळवारी ठेवली सगळं.
जेवण
अरे एक फोर फोर क बघ, फोर फोर ना भाई, फोर ना. मग कडन जाडाशी आले भाई, नाराज नाही करायचा कॉल.
करंजाडेशी आले रे.
थांब मी मदत करता.
अरे आज ती असे प्रेमान दिला असेल.
प्रेमान दिले ना, थांब ना मी मदत करता. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
चला
आता वहिनी आणि तुझ्या बेडरूम मध्ये लाव.
हा मस्त. ए हारगीर घालाचा.
हा बाई कोण
जे गिफ्ट गिफ्ट कर, गिफ्ट कर, गिफ्ट कर.
तर गाईस बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रेम आणले, मिनी नाही आणले ग. ये बाई, कोणी आणले बा?
करंजडे आले.
जाऊ दे, वहिनीने आणले, जा हातला हातला मावशी नाही ग. चला गाईस, प्रेम दिलेली आहे, राहू दे, बेडरूम मध्ये लाव गंगा.
घे.
गाईस, तर मला आमच्या आईची मैत्रीण भेटली. बोलतो कोणता बोऱ्या? बाईचा ना? बरं हो, बाईचा बोऱ्या. तर गाईस, अरे आमच्या आईचं नाव बाई होता.
बाईचा बोऱ्या नाव नाही गे. आ
बाई ताई जाई. हा मग अशी नाव होती.
अशी नाव होती गे.
या बघा, प्रतीकच्या आत्याशी आहेत. जा ए, आत्याशी आहेत. जागेचा तुकडा आऊसा ना आत्याशी बघ. दिसा जायचा तरी कसं आहे ना.
नको हिस्सा आम्हाला.
आत्या ए, आत्याचे बाबा ए प्रूफ ठेवा, कोणीच भांडणार नाही भाई. बघा बघा, हा ब्लॉग कोणीच भांडणार का नाही.
थांब ना, तुझ्या आईबद्दल विचार जुन्या गोष्टी.
हा सांग, आईच्या बद्दल सांग. थांब, आईच्या बद्दल सांग. हा मैत्रीण, आमच्या आईची मैत्रीण.
मग जुन्या जुन्या काही लहानपणाच्या आठवणी सांग, एखादी आठवण सांग लहानपणाची.
येस, जुन्या गोष्टी बी आहे ना, जुन्या आठवणी. लाकडाना तिकडं अशी खारी वगैरे जांभूळ होती ती जांभूळ. हा तर तिच्या लगे खारीन जायचा. हा हा अजून न्यायचा ना म्हणा झोलाला. हा बाय, बरी आहेत ना?
दे आता शंभर शंभर.
चल जा. तो बाबा नको दुसरं. कुठे राहो
सॅमीला घेतली इथं आत्ते सही नुसतं फोटो काढायला घेतलेले आहेत. नुसतं बघ फोटोशूट चालले आत्ते त्यांचा. अरे पार्टी कुठं पार्टा?
आनवान करताना तो नका द्यावा रे, चादर द्या त्या अंगावर.
वहिनीचा बोलताना सर्व बोलतो ब्लॉग मध्ये जे आता आम्हाला तर यांचे चेहरे बघून जे तुम्ही हे बघा या साईडला यांचे चेहरे बघून ठेवा, सर्वांचे चेहरे बघून ठेवा.
ए नवऱ्या फोटो काढ. तुला वाटला आजचा ना उद्याचा दिवस तुझा लार बरोबर कोण नाही करणार.
अरे कोणतरी फोटो काढा यांचं.
कामी कामिनी
बघ रे इकडं.
ए कामिनी नाव आठवण म्हणजे
ए घ्या चला, पोट आतमध्ये करा. ए पोट आतमध्ये करा.
जेवले अरे
इथं आई सावधान राहिले वाटत.
इकडे बघा माझी इकडे.
सॅमी इथं आई शाले राहिले वाटत, सावधान.
अरे शाळेच्या टायमाला सावधान विश्राम नसेल माहिती म्हणून आता सावधान मध्ये. हाय तुझ्या तर उवा करू का उवा?
Thank you उवा कारल्याबद्दल.
गाईज मागून आणलं पीस मागून. मामी का कोण आहे?
मावशीच पळाली.
मावशी पळाली.
ए मावशीच पळाली लगे.
माव मावशीने चालवलेलं आणवान करायला तयारी. इकडे बघ दोन माझी टकल्यान, पापडी आणि पोला माझी टकल्यान, बाकी सामान पळवायला मोकली होती मावशी. ऑर्डर कोणी केली? हा ऑर्डर मी केली. हा आठवण मी दिले. मावशी पळवायला आली.
ओजरी ओजरी संपली वाटत.
ऑर्डर संपली का? चला गाईज, आम्ही ब्लॉग मध्ये अशीच मजा मस्ती करीत असतो. आणि माझ्या शाळेत माझा मित्र भेटले मला महेश. बघा भाई कसा ओके ना?
ओके मस्त. शाळेला कुठे होती पहिला त्या बी सांग ब्लॉग मध्ये.
ही आपली लीलावती कंट्रक्टर.
लोक ब्लॉग मध्ये गणेश नगरला.
माझी शाळा होती गणेश नगरला, दातिवली. दातिवली इथं होती. आणि
लीलावती कनिष्ठ महाविद्यालय वान कला आणि वाणिज्य.
हा हा मॅकला माहित बी नव्हतो मी, मॅकच्या दारांच्याच जायचो ना रे आपण.
आम्ही ऑफिस असा जाणार आहे आणि वाकला सर
हा. बाकी मावशीचा वडापाव ठेसा लावून एकदम ओके मध्ये. हा एक नंबर.
हा त्या दिसाई दिसाई या जेली आलत वडापाव
हा हे का मावशी ती अजून गेली ना? ठीक आहे थांब, ये थांब थांब.
जेली म्हणजे दिव्यांशी जेली.
ओके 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 चला जेवतो आम्ही एकदा पुन्हा एकदा. चले ये ये हम तेरे पापा का दोस्त है. हा हा चल हा हा ये लवकर.
पकड पकड, चल चल चल
थांब अशी आहे.
जा तिकडे बघ तिकडे.
ये बाय गो, ये बाय गो.
ही माझी फॅमिली तिथे बसले.
हो
जमते का तुला पकडायला?
मा बाई बस शालन जलतो, दातिवलीची शालन जलतो का नाही बाई मी. वहिनी वहिनी ये लवकर. गाईच वहिनी येले फोटो काढायला मलंगगड वरून. येता येता बस पंक्चर झाली तर वाजलं येता येता बारा वाजलं. या या मलंगगड वरून.
मलंगगडवाल्या तो वेगळा देश आहे.
आणि वहिनी काका काकरवालची आहे ते. उद्या ना वहिनीनी काकड्या खरपूस कलिंगडा ठेवल्या आणि
वहिनी काय बोलले ना, बोलतो कौश जेवतो बोलतो तू फोटो काढायचा बोलतो.
हो नाही तरी टाइम आउट कोंबडीचं पीस आणलं ना, मग मिनी बी गेला जोर.
मग जोर जोर
ते गावठी कोंबडा फेमस
कुठं
त्यांच्याकडे
हा ग
जायला का वाटतं एक दिवस मग. ओ साईशा
मम्मीला ना पप्पाला बोलत का? या.
चला इथं आणवान चालू आहे. लवकरच घेतल्या आणवान करायला.
थांब ना. आणवाण
अरे ए जाई ए धवलरीन जाऊ जा, धवलरीन जाऊ, धवलरीन जाऊ जा. पडला असता मोबाईल चालले आता. जा धवलरीन जाऊ जा, जा ना, जा ना, जा ना.
पापऱ्या हो ग, पापऱ्या हो.
ए धवलरीन बाय
माझी नाही झलक. गाणी गाणी बोल, आगरी बोली. बोल बोल, मधीनच बोल ना एक काहीतरी.
उका ना एक.
मेल्या बिल्या नको बोलू. याला बोल नवऱ्याला, हे नवऱ्या
<laughs>
जिऱ्या मिऱ्याची चटणी वा, जेवाला बघताना वाट ग बाया, जेवाला बघताना वाट ग. अगं साजने माझ्या बाया भुकल्या ग, साजने माझ्या बाया भुकल्या.
यांची विनंती आहे की हुडुसनची टीम जिंकले या ठिकाणी फायनलला प्रवेश केलेला आहे. दादांकडून त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहे.
ए, मी नावा सांगतो हा.
यो रोहित बॅटमन हे दुसरवाला रायगड ठाण्याला बेमन दुसरवाला रायगड ठाण्याला बेमन झाला, रायगड ठाण्याला बेमन झाला.